नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि piyu the Storyteller या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. दरवेळेस मी तुमच्यासमोर नवीन नवीन विषय घेऊन येते, तसाही आज एक खूप छान विषय घेऊन आली आहे, तो म्हणजे girnar parikrama. तर अभिजित, मला सांग, girnar parikrama कधी केली जाते?
girnar parikrama ही दिवाळीनंतर होते, म्हणजे कार्तिक एकादशी, ज्याला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो, तर कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमेला हे 4 ते 5 दिवसात ती परिक्रमा होते.
हं, ओके.
आणि हे 4च दिवस का, तर अदरवाईज गव्हर्नमेंटच्या ते अखत्यारीत येतं पूर्ण जंगल, gir jungle.
हं, हं. अच्छा. बरं.
सो वर्षभर ते बंद असतं आणि हे जे फक्त 5 दिवस असतात तेच फक्त भाविकांसाठी ते जंगल ओपन असतं तेव्हा, म्हणून परिक्रमा त्या 5 दिवसातच होते.
बरं. अच्छा.
अदरवाईज ते परत बंद होतं पौर्णिमेनंतर.
मग यावर्षी ती कधी आहे?
यावर्षी 31 ऑक्टोबर की 1 नोव्हेंबरपासून सुरू होते परिक्रमा आणि 6ला ती संपते और 5ला ती संपते.
हं, हं. ओके.
त्यानुसार ते कोणाकोणाचे डेट्स वेगवेगळे असतात, पण 31 ते 5 हे एक ओव्हरऑल तारखा आहेत या.
अच्छा. ओके.